50 एक, 2350 एक, 2360, 2370, 2400, 2400, 2400, 2410, 2410 एक, 2420, 2420 एक, 2420 एक, 2420 दोन, 2420 इकडे आहे, 2420 दोन, 80, 1600, 1600 एक, 1610, 1620, 1620 एक, 1650, 1660, 1660, 1670, 1700, 1700, 1702, 1710, 1720, 1720 एक, 1730, 40, 1740 एक, 50, 1750 एक, 1750 दोन.
हे बघा इकडं 11 सुरमई आहेत, 11. आणि दादा ऑप्शन करतात आहेत, लिलाव करतात आहेत. हे बघा इकडे मोठ्या साईजच्या करल्या टाकल्यात. हे बघा सुरमई 1600ला चालल्यात, अजून लिलाव चालू आहे. करली बघा करली, करली बघा करली कसली आहे.
1850 एक, 1860, 1860 एक, 1860 70, 1870 एक, 1870 2, 1870 3. चंद्रा.
नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण जीवना जेटीवरती. जीवना जेटीवरती ना मी तुम्हाला सकाळचे ऑप्शन दाखवणार आहे. तर सकाळी वाजले तर आत्ता 8 आणि 8 वाजता ना ऑप्शन चालू होतात, 8 8:30 वाजता. तर तुम्हाला मी ऑप्शन कशा पद्धतीने होतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर यायचं असेल ना जीवना जेटीवरती मासेचे लिलाव घ्यायला, तर सकाळी 8 वाजता या आणि संध्याकाळी काहीतरी 4 वाजता लिलाव चालू होतात. तर तुम्हाला मी आज लिलाव दाखवणार आहे जीवना जेटीवरचे. असे अजून बहुतेक आपण बंदर आहेत ना एक्सप्लोअर करणार आहोत, मार्केट आणि बंदर. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी jivana bandar दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला, चला या. तर मित्रांनो सकाळी वाजले आहेत 8 आणि आपण आलो जीवना जेटीवरती लिलावासाठी, मासे लिलावासाठी. तर लिलाव आता थोड्या वेळात चालू होती ना, तर तुम्हाला पहिले मी ना जीवना जेटी दाखवतो. इकडे जिकडे ना जीवना जेटीचं काम चालू आहे त्या साईडला तिकडे. आणि सर्व बोटी आहेत ना लिलावासाठी इकडे अशा लागलेल्या असतात. त्या साईडला तुम्हाला बोटी दिसत असतील, ह्या लिलावासाठी आल्या आहेत. हे बघा, हे लिलावासाठी आलेले तिकडे. आणि तिकडे ना जीवना जेटीचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा तिकडे मोठा प्रोजेक्ट चालू आहे जीवना जेटीचा. आणि इकडे आपल्या सर्व अशा मासेमारी करून ना बोटी इकडे येतात धक्क्यावरती, धक्क्यावरती अशा प्रकारे लागले जातात इकडे. आणि नंतर मग आपल्याला जर बर्फ बिर्फ चढवायचं असला ना, ते अशा पद्धतीने बघा तिकडे गाडीमध्ये ना बर्फ टाकून आणतात. आणि बोटी आहेत ना आपल्या त्या 2-2 3-3 दिवसासाठी समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये असतात. याच्यामध्ये आपल्याला भरपूर कष्ट बघायला भेटतात आणि खूप मेहनत आहे याच्यामुळे. कारण का माहिती आहे, आता सध्या तरी मासले ना कमी कमी भेटत चालली आहे. त्यामुळे बघत असाल आपण एक एक दोन दोन कधी कधी आठवडा आठवडाभरती पण आहेत ना आपल्याला पाण्यामध्ये राहायला लागते. तर हे बघा इकडे दादा वगैरे बर्फ नेतात आहेत. तर बर्फ यासाठी की मासे ना खराब नको व्हायला, कारण 2-3 दिवसाची मेहनत असते, बर्फ बोटीमध्ये असणे आवश्यक असतो. आणि इकडे बघा इकडे जाळी वगैरे चढवतात. असा धक्का असतो ना जेटी, प्रत्येकडे जेटी असते प्रत्येक बंदरावरती, म्हणजे जाळी उतरवण्यासाठी, मासे उतरवण्यासाठी, लिलाव करण्यासाठी अशा प्रकारे.
इकडे पण जाली वगैरे चढवतात आहेत मला वाटतं, इकडे पण जाली चढवत आहेत. आणि असं नसतो आपल्या कोळी लोकांचं कसं असतं माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक जो व्यवसाय असेल ना, म्हणजे प्रत्येकाचा सीझन असतो, त्या टायमामध्ये जी मच्छी भेटेल ना त्या मासली आहेत ना, त्या मासलीचे जाळे आहेत ना अदलाबदल करत राहतात. तर आता सध्या तरी आपल्याला छोट्या साईजच्या सुरमई बघायला भेटल्या. तर चला तिकडे ऑप्शन चालू होतात, ऑप्शन पण बघू आपण चला. तर हे बघा इकडे ना मित्रांनो, इथे जीवना जेटीवरती लिलाव होतात. आपण जीवना जेटीवरती आलो आहे आणि इकडे बघा लिलाव होतात आहेत, सुरमईचे लिलाव होत आहेत.
2340 एक, 2350, 2360, 2370,
हे बघा इकडे काका आहेत ना ऑप्शन करतात आहेत.
2410, 2420, 2430, 2440, 2450, 2450 एक, 2450 दोन,
सुरमई आहेत छोट्या छोट्या साईजचे आहेत. हे बघा इकडे पण लिलाव होतात, बघूया कसले आहेत.
500, 501, 510, 520, 520, 30, 530 एक, 530 एक, 40,
मुशी आणि करली आहे.
550 एक, 550 60,
आणि आपल्या इकडे कोली मावशी आहेत ना सर्व, बघा लिलावाला इथे थांबलेत आहेत लिलाव घेण्यासाठी.
610, 620,
हे बघा इकडे पण हे बघा मांदिली वगैरे सर्व मिक्स आहे आणि तिकडे रावशे आहेत.
30, 640, 640 एक, 50, 650 60,
हे ऑप्शन होतात, ऑप्शन नंतर मग मार्केटमध्ये विकायला नेतात सर्व आपल्या कोली मावशी असतात ते. या
670 दोन, संदीप 670.
बघा इकडे अशा प्रकारे लिलाव सुटतात. आणि बघा इकडे पूर्ण जेटीचं काम चालू आहे या साईडला. इकडे इकडे जीवना जेटीचं काम चालू आहे इकडे आणि तिकडे. आणि इकडे आहेत ना हा धक्का आहे, इथे बोटी लागतात जीवना जेटीवरती, इथे बोटी येतात आणि इकडे नंतर मग लिलावासाठी घेऊन येतात मावश्या.
1201,
बघा इकडे पण रावस आणले आहेत, रावशे आहेत.
ए बोल 1200,
हे बघा रावशाचे लिलाव चालू आहे तिकडे. बघा रावशे आहेत,
1220, 1220 एक, 1230, 1230 एक, 1240, 1240 एक, 50, 1300, 1301, 1301, 1302, 1310, 1320, 1320 एक, 1330, 1340, 1340 एक, 1350, 1350 60, 1370,
हे बघा छोट्या साईजचे रावशे आहेत. हे बघा इकडे मोठ्या पण रावशा टाकल्या आहेत, मग मोठ्या रावशा.
1460, 1470, 1480, 1500,
2400, 2401, बोल
हे बघा 1500ला चालल्यात रावशा, अजून लिलाव चालू आहे.
1510, 1520, 1530, 1530, 1540, 1540 एक, 1540
2450, 2450 एक, 2460,
हे बघा तीन रावशा आहेत मोठ्या साईजच्या.
2, 50, 60, 1560 एक, 1570, 1600, 1602.
2460 एक, 70, 2470 एक, 2470 एक, 2470 बोल
बस सुटला वाटतं, काहीतरी 1650ला लिलाव गेला. मोठ्या तीन रावशा.
2510, 2510 एक,
इकडे इकडे मग आता सुरमई आल्या आहेत छोट्या छोट्या साईजच्या.
हॅलो बामलेट बोलता.
2510 20,
बामलेट ना, बामलेट आलाय, बामलेट आहे बघा इकडे 6 बामलेट आहेत.
2530 एक,
आपण बघूया ऑप्शन मध्ये कसे जातात आहेत ते.
2550 एक,
चला घ्या तबी बाबले आता
आता सध्या तरी मच्छी नाही ना, त्यामुळे रेट जरा जास्त वगैरे असतात, कारण आपलं तेल वगैरे पण ना बोटीमधलं सुटायला पाहिजे जाऊन.
महाडमध्ये मच्छी घेऊन.
लोकांची
म्हणजे महाडमध्ये मच्छी घेऊन जातात विकण्यासाठी. म्हणजे आपले लोक आहेत ना कोळी लोक, म्हणजे महाड साईडला मच्छी भेटत नाही, त्या साईडला महाड साईडला ना हे काका आहेत ना हे मच्छी घेऊन जातात. रोज जाता का तुम्ही? 3 वार जातात. 3 वार म्हणजे आठवड्यातून 3 वार. कुठला शुक्रवार, रविवार आणि कुठला बुधवार. म्हणजे 3 वार आहेत ना हे बुधवार म्हणजे मावरा घेऊन जातात मानगाव विणगाव त्या साईडला सर्व इकडे ना. म्हणजे तुम्हाला जर पाहिजे असेल ना त्या काकांच्या म्हणजे महाड साईडला जातात ते तुम्हाला काका भेटले ना त्यांच्याकडनं मच्छी घ्या कधी पण.
1580, 1600, 1600, 1610, 1620, 1620, 1650, 1660, 1660, 1670,
हे बघ इकडे मोठ्या साईजच्या करल्या टाकल्यात. हे बघा सुरमई 1600ला चालल्यात, अजून लिलाव चालू आहे.
1700.
1700, 1700, 1702, 1710, 1720, 1720, 1730, 40, 1740, 50, 1750, 1750 2.
हे बघा करली बघा, करली करली बघा, करली कसली आहे. बघा तरी 1700ला लिलाव सुटला सुरमईचा. 6 सुरमई आहेत, मोठ्या छोट्या साईजच्या 6 सुरमई आहेत.
ए अरे करली.
आणि इकडे करली बघा, करलीचा लिलाव पण चालू आहे.
1720 का 1100?
करलीचा लिलाव चाललाय 1100च्या वरती चाललाय करलीचा लिलाव.
1190, 1200, 1200, 30, 1240, 1250,
8 काय 9 करले आहेत बघा, काटेरी करली खाण्यासाठी खूप टेस्टी लागते.
1280, 1280 1, 1280 2, 1280 2, हे बोल 1280 2,
koliraja yash, koliraja yash. हा आणि बघा इथे पण छोट्या छोट्या करल्या टाकल्या जातात काकांनी. एक करले ना फ्राय करून मस्त लागते. कधी पण लिलावमध्ये आलात ना तर कधी पण या लिलाव घ्या. लिलाव नाही घेतला तरी चालेल, पण कोलीन मावशी असतात ना आपल्या या, यांच्याकडनं करले घ्या, खायसाठी खूप टेस्टी लागते करले. आणि सुरमई पण खूप छान लागते. बघा इकडे सुरमई घेतल्या त्या ताईंनी,
1370, 1370.
काहीतरी 1700 रुपयाला घेतल्यात ना ताई? 1700ला ना, 1700 रुपयाला सुरमई घेतल्या ताई.
340, 350, 420, 440, 450, 460, 90, 500, 510, 520, 540, 600, 600, 610, 620,
अबा इकडे लिलाव सुटला वाटतं. अबा इकडे लिलाव सुटलाय काहीतरी.
650, 650 2, 660,
1500, 1500, 1500, 1510,
आणि इकडे सुरमईचा आता लिलाव चालू होतोय बघ सुरमईचा.
670, 670 1, 680, 700, 700, 702, 700 रोहिणी.
1540, 50, 1560, 70, 1580, 1600, 1610, 30, 50, 60, 70, 1680, 1700, 1710, 1720, 1730, 50, 1760, 70, 1780, 1810, 1820, 1830, 50, 1860, 70,
हो इकडे पण 1500ला लिलाव चालू आहे. हे बघा 1500ला लिलाव चालू आहे. हे बघा सुरमई सुरमई. हे बघा इथे काहीतरी 10 सुरमई आहे, 10 सुरमई.
1900, 1910,
2100ला चालले, 2100ला लिलाव चालू आहे ऑप्शन मध्ये.
410, 420, 450, 90, 500, 510, 520, 540, 50, 60,
2100ला चालू आहे, अजून लिलाव चालू आहे.
40, 50, 2060, 2070, 2080, 2101,
2010, 2020, 2030, 2040, 2050, 60, 70, 2100, 2101, 2110, 21 20, 30, 40, 50, 2160, 70, 80, 2200,
2110, 2100,
2200ला गेला बघा लिलाव.
2210, 2220, 30, 40, 22 50, 22 60, 2260
2160,
आणि इकडे पण एक लिलाव चालू आहे बघा,
एक लाट आहे, 2270, 2270 एक, 2280, 90,
2180, 2180, 90, 2200, 2200,
2200ला
2300,
2200,
चाललाय लिलाव.
2301, 2310, 2310 एक, 2310 2,
2200, 2200, 2200, 2200 2.
हा बघा, हा लिलाव आहे ना, हा एक 2200ला गेला हा लिलाव.
2330 एक, 40, 2350, 2350 एक,
लिलाव नाही, फक्त 22 पीस.
2200ला गेले काय?
22 पीस जातात फक्त, मापून
असं
2370 2.
घेते.
असं असं. इकडे बघा, इकडे पण काहीतरी मावरा टाकलाय, बघूया आपण.
300, 310, 320, 30, 40, 50, 360, 70, 400,
हा बघा, पाला पाला.
500.
410, 4, 500, 510, 100, 510, 520, 30, 40, 550, 60, 560, 570, 80, 100, 580,
हे बघा, एकाचे म्हणजे एक टोपली आहे ना त्याचे 500. अजून चालू आहेत ऑप्शन. हे बघा, हे बघा, अजून टाकलं ते तिकडे बघा.
600, 600, 600, 600, 600 2, 610, 610, 20, 620 1, 620 1, 620 रोहिणी.
600ला गेली, 600ला एक टोपली 600ला गेली ती बघा.
600, 610, 620, 620 1, 630, 40, 640 1, 650, 650 1, 660, 660 1, 660 2, 660 चंद्रा, 600, 660, 670, 670 1, 670 80,
600 650 पर्यंत ती चालली एक टोपली आहे.
1500, 1550, 1550 2,
680 1, 90, 690 1, 690 2, 690 पार्वती मोहन.
हा बघा, 690ला सुटलाय. तिकडे बघा, तिकडे पण काहीतरी लिलावामध्ये टाकला, पण बघूया इकडे पण.
650 1, 660, 670,
1630, 1640, 1640, 1650, 1660, 1670, 1680, 1700, 1701, 1701, 1710, 1720, 30, 1740, 40 1, 1740 1, 1740 1, 40 2, 1750, 1760, 70, 1780, 1800, 1801, 1810, 20, 1820 1, 1830, 1840, 1850, 1860, 1870, 1880, 1880 1, 1890, 1890, 1900, 1910, 1920, 1920 1, 1930, 1940, 1950, 1960, 1970, 80, 90, 2000, 2000 इकडे आहे, 2001, 2002, 2000.
इकडे सुरमय आहे, सुरमय सुरमय सुरमय. हे मोठ्या साईजच्या सुरमय आहे. आतापर्यंत आपल्याला हे मोठ्या साईजच्या भेटल्या. या दादाने बघा मांदेली आणली आहे. या जालीमध्ये मांदेली पण दिसते आपल्याला. हे बघा, अजून लिलाव चालू ऑप्शन. 1900 सुरमय 2000 वरती गेल्या.
रिंगला टाकते तिकडे.
हे बघा, 2000 वरती गेले सुरमई मोठ्या साईजचे.
50 1, 2350 1, 2360, 2370, 2400, 2400, 2400, 2410, 2410 1, 2420, 2420 1, 2420 1, 2420 2, 2420 इकडे आहे,
हे बघा, इकडे 11 सुरमई आहेत, 11. आणि दादा ऑप्शन करतात आहेत, लिलाव करतात आहेत.
2310,
अरे तुला सांगायला पाहिजे, मग भांडण करशील काय?
हे बघा, 2400ला गेले सुरमई. आणि या मासे विकून ना इथे जेटीवरती पण मासे विकायला असतात. हे लिलाव झाल्याच्या नंतर ना इकडे सर्व आपल्या कोलनी मावशी आहेत ना, इकडे मासे विकायला बसले आहेत. त्यांना आपण नंतर विचारूच, आपण थोडी त्यांच्याकडनं मुलाखत वगैरे घेऊ. तोपर्यंत इकडे बघा लिलाव, सुरमई जास्त दिसतात आपल्या छोट्या साईजच्या. हे बघा, छोट्या साईजच्या सुरमई आहेत ना त्या जास्त आहेत. बामलेट त्याला म्हणतात, बामलेट. हे बघा इकडे सुरमई बघा, सुरमई.
हे चला 2200, 2200, 2200, 2210, 2250, 2250 एक, 2250 एक, 2260, 2260 एक, 2260 एक, 2260 एक, 2260 एक, 2260 एक, 2260 एक, 2260 2, 2270, 2280, 2300, 2310, 2320, 2320 एक, 2350, 2400, 2400, 2410, 2410 एक, 2420, 2430, 2430 एक, 2450, 2460, 2460 एक, 200, 2460 2480, 2480 एक, 2500, 2510.
सुरमई 2200, 2200. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही पण ऑप्शन घेऊ शकता डायरेक्ट. आणि इकडनं नंतर मग पैसे त्या काकांना तिकडे देऊन ना तुम्ही नेऊ शकता ऑप्शनमध्ये कधी आलात तर. सकाळी आहेत ना हे ऑप्शन चालू होतात, 8, 8:30 वाजता चालू होतात ऑप्शन. तेव्हा तिकडे पण डांगोल टाकतात, डांगोल छोट्या साईजचे डांगोल असते ना ती टाकतात. ते बघा इकडे, हे बघा इकडे काय चालू आहे बघूया. इकडे मोठ्या साईजच्या सुरमई आहे बघा,
60 1, 2760 1, 2760 1, 70, 2770 1, 2770 1,
2700ला चालू आहे. सर्व मोठ्या साईजच्या सुरमई आहे आता.
2780, 2780, 90, 2790, 2800, 2800, 2802, 2803, हरे कालेकर.
ते आहेत ना 1-1 किलोच्या वरच्या सुरमई आहे सर्व. 2800, 2800 लिलाव चालू आहे. 2803. हे बघा मोठ्या साईजच्या सुरमई आहेत या. सुरमई बघा असल्या एक नंबर.
650 1, 660,
हे बघा इकडे बघा, इकडे मावरा बघा असला बघा.
660 1, 660
तिकडे कोलंबी आहे, कोलंबी पण तुम्हाला दाखवते बघा. कोलंबीचे पण लिलाव चालू आहे तिकडे. हे बघा कोलंबीचे लिलाव बघूया आपण. इकडे सुरमईचे लिलाव चालूच आहेत. तिकडे वाटतं कोलंबी पण आहे. हे बघा इकडे कोलंबी आहे, कोलंबी.
230, 240, 240,
हे बघा कोलंबी आता बघायला भेटते आपल्याला. हे बघा 200च्या वरती चाललाय लिलाव कोलंबीचा.
240.
थोडीशीच कोलंबी आहे पण ती 200 किलोच्या, 1 किलोच्या बाहेर आहे कोलंबी, पण 200ला गेली, 200ला.
3400, 34 नाही ऐकलं नाही, 3450, 3450 1, 3500, 3550, 3600, 3650, 3700, 3750, 3750, 3800, 3800, 3800, 3850, 3850, 3900,
हे बघा मोठ्या साईजच्या रावशे आहेत, रावशे. 5 आहेत ना मोठमोठ्या साईजच्या रावशे आहेत.
500, 501, 510, 510,
3950, 4000, 4000,
हे बघ इकडे पण नाही ना, इकडे हलवा मासा, हलवा दोनच हलवे आहेत आणि हलव्याचा इकडे लिलाव करतात काका.
50, 560, 70, 80, 601, 601, 610, 620, 620 एक, 630, 640, 650, 660, 660 एक, 670, 670 एक, 670 एक, 670, 80, 690, 690 एक, 690 एक, 690 चाललाय.
हे बघ, मोठे हलवे आहेत. बघा गेला वाटतं काहीतरी 4000च्या आसपास गेलाय तो लिलाव एक रावशीचा. मग त्या दादांनी घेतला वाटतं लिलाव. इकडे दुसऱ्या याच्या टोपलीमध्ये पण छोट्या साईजच्या रावश्या आहेत, बघूया या कशा जातात आहेत ऑप्शन मध्ये.
690, 700, 701,
चला 1500, 2000, 2050, 2150, 2200, 2250, 2350,
2000 बघा 2000.
702.
2400, 2450, 2500,
निकिता
हे मोठ्या साईजच्या रावश्या त्या दादांनी घेतल्या, या छोट्या साईजच्या रावश्या आहेत ना त्याचा लिलाव चालू आहे.
2550, 2650, 2700, 2700, 2750, 2800, 2800, 2800, 2800, 2800, 2800, 2850, 2900, 2950, 3000, 3010, 3010 एक, 3020,
ते तिकडनं दादा घेऊन येतात आहेत होडीवरून आहेत ना, आता आलेत आहेत ऑप्शनसाठी सकाळी. या सर्व टोपल्यामध्ये अशा प्रकारे घेऊन येतात.
ए फ्रेश माल, फ्रेश माल.
3030, 3030, 40, 3050, 60,
2000, 2001,
हे बघा इकडे बघा, हे दादा आहेत ना, हे बघा अशा लिलावामध्ये असे टाकतात, नंतर मग ऑप्शन सुरू होतं.
2000, 2010, 2010 20, 2020 एक, 2020, 2020 एक चंद्रे, 2030, 2040, 2040 एक, 2050, 2060, 2060 एक,
बोटीमधून आणून आहे ना अशा सुरमई वगैरे आहेत ना लिलावामध्ये टाकतात. हे बघा सुरमईचा लिलाव चालू झालाय, 2000च्या वरती चाललाय लिलाव.
1800, 2000, 2001, 2001, 2001, 2002, 2002, 2010, 2020, 2030,
2060, 2060 2060 एक, 2070, 2080, 90, 2100, 2110, 2120, 30, 50, 2160, 70, 22,
हे बघा वाढवतात ऑप्शन मध्ये ना, वाढवतात आहेत.
50, 2250, 2350,
2201, 2201, 22 लक्ष्मी, 2201,
2200ला चाललाय, 2200.
50,
2202. ए लक्ष्मी ये.
हे बघा तिकडे आहेत ना, इथे ऑप्शन संपले आता. आणि इकडे बघा हे ताई आहे ना, हे सुरमई कटिंग करतात आहेत, सुरमईचे छोटे छोटे पीस करतात हे बघा इकडे फ्राय करण्यासाठी, फ्राय करण्यासाठी ना. हे बघा रस्ता आहे बघा, हे छोट्या साईजचे सुरमई आहे ना, त्याची मस्त की कटिंग करतात.
फ्राय कर, रस्सा कर, काय करशील ते. तुला मोठी पण पाहिजे असली तर मोठी घे.
मोठी पण आहेत ना तिकडे, बघा तिकडे मोठ्या पण आहेत. बघा तुम्हाला बघूया आपण इकडे मावशी कशा देतात तिकडे, समजेल आपल्याला रेट्स काय आहेत ते. हे बघा इकडे, इकडे कसा हलवा कसा दिला ताई? हा
तो हजाराला, ह्यो 800ला आहे.
हा 1000, हा 800. आणि पापलेट कसे दिलेत 5 आहे?
1200ला वाटा आहे, 1000ला द्यायचा आहे.
हे बघा 1200ला वाटा आणि 1000ला दोन्ही पण. आणि या सुरमई कशा दिल्या? सुरमई मोठ्या साईजच्या 2 2000ला ना, दोन आहेत ना या मोठ्या, या 2000ला दिल्या आहेत असं.
2-2 हजारला.
आणि त्याच्या काय रावशा आहेत काय? रावशात आहेत ना, त्याचा कसा लिलाव गेलाय
काय माहित आता सासून
म्हणजे त्यांना माहिती नाही, म्हणजे दुसऱ्यांचं आहे ते. हे बघा इकडे करली बिरली पण आहेत आणि इकडे बघा इकडे सुरमई पण आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आलेलो जीवना जेटीवरती, जीवना बंदरामध्ये. तर जीवना बंदरामध्ये ना सकाळी आहेत ना बरोबर 8, 8:15 वाजता ना ऑप्शन चालू होतं, 8, 8:15 ते 8:30च्या दरम्यान. तर मित्रांनो, तुम्हाला जर मासे खरेदी करायचे असतील, जर लिलाव तुम्हाला घ्यायचे असतील, तुम्हाला सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता ऑप्शन होता, तर तुम्हाला त्या ऑप्शनला यायला लागते. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे jivan bandar, जीवना बंदरचे लिलावाचं ऑप्शन दाखवलं आहे. अशाच प्रकारे ना आपण आहेत ना नवीन नवीन आता जे कोकणातले जेवढे जेवढे बंदरे आहेत ना ते एक्सप्लोअर करणार आहोत आणि जास्तीत जास्त मार्केट आणि बंदर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या जीवना जेटीवरती नक्की या, कारण कसं आहे माहिती आहे मित्रांनो, सीझन असतो, त्या सीझनवरती ना प्राईज आहेत ना कमी जास्त होत राहते, चढ उतार होत राहतो प्राईजवरती. तुम्ही बघितलं आता मासे समुद्रामध्ये कमी असल्या कारणाने ना आपल्याला जरा हाय रेटने म्हणजे थोडे महाग, म्हणजे महागमध्ये थोडं प्रमाणातच महाग आपल्याला मासे बघायला भेटले. तर तुम्हाला ना सीझनवरती मासे महाग किंवा कमी भेटत आहेत म्हणजे प्राईजमध्ये. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.